धुळे शहरापासून काही किलोमीटर अंतरावर असलेल्या धुळे शहराला महामार्गाने जोडण्यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी निधी मंजूर करूनही राहुरी कृषी महाविद्यालय तसेच धुळे महानगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभाग जाणीवपूर्वक अडथळे आणण्याचा प्रयत्न करत आहेत. ही कामे धुळे शहरातील विकास विरोधक प्रशासनाच्या आडून ही कामे अडवण्याचे षडयंत्र रचत असल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला आहे. धुळे शहराचे माजी आमदार अनिल गोटे हे येत्या चौदा जूनपासून प्रशासनाविरोधात आमरण उपोषण आणि देहत्याग आंदोलन करण्याच्या निर्णयावर ठाम असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. माजी आमदार अनिल गोटे यांनी अधिक बोलताना सांगितले की, जोपर्यंत प्रशासन या सर्व जाचक अटी व अडथळे दूर करत नाहीत तोपर्यंत उपोषण व देहत्याग आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
आणि सात वर्षाला मतदान संपल्याबरोबर तुम्हाला काम करायला परवानगी दिली. तिथं दिलीच नाही. उलट प्रिन्सिपॉलच्या खोलीचं फर्निचर करून द्या, रंग लावून द्या, अंतर्गत रस्ते आम्हाला डांबरी करून द्या, ती भिंत जी आहे रस्त्याची ती आम्हाला विद्यालय बांधून द्या. त्यांच्या बापाची सेवा आहे का? काय टेंडर होऊन गेलं, सगळं झालं काय? आणि याला माझा स्पष्ट आरोप आहे की धुळे शहरामध्ये जे विकासाचे विरोधक आहेत त्यांचा पाठिंबा आहे आणि म्हणून मी चौदा तारखेपासून आमरण उपोषणाला बसणार आहे, देहत्याग आंदोलन. आणि मी कोणाच्या बापाचं ऐकणार नाही जोपर्यंत रस्त्याचं काम सुरू होत नाही. मी किती असंख्य आजारांनी जरी त्रासलो असलो तरी सुद्धा जर माझ्या प्राणाच्या आहुतीने धुळे शहराच्या विकासाला रखडलेला गाडा सुरू होत असेल त्याला माझी तयारी आहे.
Loknayak news.